नर्तिकेच्या प्रेमात झुरलेल्या माजी सरपंचानं स्वतःला संपवलं. सोलापुरातल्या बार्शी तालुक्यातील सासूर गावात एका तरुणानं स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी समोर आली होती. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखा मसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचा मृतदेह एका कारमध्ये सापडला होता. या प्रकरणी मृताच्या मेहुण्यानं पोलिसात फिर्याद दिली असून कला केंद्रात डान्सर म्हणून काम करणाऱ्या एका नर्तिकेविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पूजा गायकवाड असं एकवीस वर्षीय तरुणीचं नाव आहे. मृत गोविंद बर्गे यांच्या मेहुण्यानं दिलेल्या फिर्यादीनुसार दोन हजार चोवीसमध्ये धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रात गोविंद यांची नर्तिका पूजा गायकवाड हिच्याशी ओळख झाली. या ओळखीचा फायदा घेऊन तिनं गोविंदसोबत प्रेमसंबंध ठेवले. वेळोवेळी पूजानं गोविंद बर्गे यांच्याकडून पैसे, जमीन, सोने नाणे घेतले. मात्र काही दिवसांपासून ती गेवराई येथील बंगला माझ्या नावावर करा, भावाच्या नावावर पाच एकर शेती करण्यासाठी दबाव टाकत होती. असं नाही केल्यास तुमच्याशी बोलणार नाही, तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी नर्तिका पूजा गायकवाड देत होती. यासाठी तिनं वारंवार तगादा लावल्यानं फिर्यादीचे भावजी गोविंद यांनी स्वतःच्या पिस्तुलानं कानशिलात गोळी घालून आत्महत्या केली, अशी फिर्याद लक्ष्मण महाजन यांनी पोलिसात दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पूजा देवीदास गायकवाड हिच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता या प्रकरणात पोलीस काय कारवाई करणार याकडे सर्वांच्या लक्षात लागले आहेत. गोविंद बर्गे यांचा गेवराई तालुक्यातील लुखामसला इथं प्लॉटिंगचा व्यवसाय होता. पोलिसांना मंगळवारी एका कारमध्ये त्यांचा मृतदेह सापडला होता. यानंतर पोलिसांनी तातडीनं या प्रकरणाचा तपास सुरू केला तेव्हा पूजा गायकवाड या नर्तिकेचं नाव समोर आलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यातील जवळीक वाढली होती. या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. या काळात गोविंद बर्गे यांनी पूजा गायकवाड हिला पावणे दोन लाखांचा मोबाईल फोन घेऊन दिला होता. गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झाले होते. गोविंद बर्गे सोमवारी रात्री पूजाची समजूत काढण्यासाठी बार्शी तालुक्यातील ससुरी इथं पूजा गायकवाडच्या घरी गेले होते. यानंतर गावाबाहेर कारमध्ये गोविंद बर्गे यांचा मृतदेह आढळून आला होता. गोविंद बर्गे यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र पोलीस हत्येचा पैलूही पडताळून पाहतायत. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.